नमस्कार मित्रांनो, आपण आहोत मेळघाटमध्ये आणि समोर जी दिसत आहे ही आहे सागवानची विहीर. आता ही सागवानची विहीर एक छोटासा खड्डा करून सागवानच्या लाकडापासून भिंत तयार केलेली आहे. आपल्याकडे वीट आणि दगड यापासून विहीर तयार केली जाते, पण या मेळघाटमध्ये संसाधनाची कमतरता असल्यामुळे या भागातले नागरिक अशा प्रकारे लाकडापासून बांधकाम करून ह्या विहिरी तयार करतात, जेणेकरून यामध्ये माती वगैरे पडणार नाही, विहीर खचणार नाही, अशासाठी हे बांधकाम केलेलं आहे. इथले नागरिक सांगतात की ही विहीर खूप वर्षापूर्वी आहे, म्हणजे त्यांना पण आठवत नाही की किती वर्ष झाले असतील या विहिरीला.
मेरा नाम है नंदलाल मानव का अधिकार है, गांव डोमी, तालुका चिखलदरा. जो पुराना से पुराना जो आजा दादा है वहाँ से जब खोदा था, कितना साल हुआ वो मुझे मालूम नहीं है, मगर जो हमारा जो बारात आता जो मेरा मेरा बचपन से यहाँ पे है, मैंने देख रहा तो शादी ब्याह होता हमारा दुबकला में, तो पूरा आजू बाजू से बारात आया तो वहाँ यहाँ पे हमारा पूरा पंगात होता, यहाँ पे खाना पीना का, यहाँ का पानी भी मतलब ठंडा मध्य प्रदेश में जा, जाता तो उन लोगों को पानी पीता और कोई भी मुसाफिर लोगों आके यहाँ पे पानी पीता सर.
आणि या ठिकाणी हे जे झाडं दिसत आहेत आंब्याचे, ह्याची झा लागवड सुद्धा ते ह्या विहिरी बरोबर केलेली आहे, जेणेकरून या ठिकाणी सावली राहील आणि या सावलीचा उपयोग करून या ठिकाणी ह्या मोकळ्या मैदानात या गावातील वेगवेगळे कार्यक्रम असतात, ते कार्यक्रम या ठिकाणी व्हायचे आणि या विहिरीचं पाणी त्यासाठी उपयोगी यायचं. आणि हा रस्ता जो जातोय हा रस्ता आहे मेळघाट Maharashtra तला शेवटचा टोक आणि इथून पुढे जातो तो मध्य प्रदेशमध्ये. ती या रस्त्याने जाणार येणाऱ्या वाटसरूंना सुद्धा या विहिरीचा पाणी पिण्याचा उपयोग व्हायचा. मित्रांनो, अशी ही अनोखी विहीर सागवा सागापासून बनलेली विहीर आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलेली आहे. ती कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.